तुम्हाला मी मगाशी नमूद केल्याप्रमाणे त्यांचं बरोबर 13 एकर जागा जी आहे ती 100 फूट त्याला मुरुम होता, ओढे नाले होते. मागच्या त्या काळात एक्सकॅव्हेशन झालं, अजूनही एक्सकॅव्हेशन बाकी आहे. हाय टेन्शनच्या 32 kV 11 kVच्या टॉवर लाईन होत्या, त्याचे प्रस्ताव टेंडर काढले 2 वेळा, ते टेंडर कुणी भरले नाही. आणि तिथे ॲक्सेस रोड नाही, सर्व्हिस रोड सगळ्यात मेन कारण आहे सर्व्हिस रोड. तर आज 12 वर्ष 13 वर्षापासून चाललं आहे की आढळराव दादा खासदार असल्यापासनं अमोल कोल्हे साहेबांच्यापासून प्रयत्न करतोय, ॲक्सेस रोड नाहीच, त्यामुळे काहीच करता येत नाही. तर त्या ॲक्सेस रोडला आता मंजुरी मिळालेली आहे. मागच्या वर्षी अमोल कोल्हे साहेबांना सांगितलं, त्याचं काम सुरू झालं, पण ते तुम्हाला 500 कोटीमध्ये ते आहे. केवळ आपल्या ॲक्सेस रोडसाठी वेगळे टेंडर काढता येत नाही त्यांना. ते नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्ग योजना म्हणजे केंद्र सरकारने ते टेंडर काढलेले आहे, त्याचं काम धीम्या गतीने चालू आहे आणि त्याचा लेआउट देखील तो मंजुरीला दिलेला आहे. हे कारण आहे, पाण्याची सोय नाही, त्यामुळं तिथं जे एकही वीट लावली नाही. त्याची ही जी प्रक्रिया आहे लेवलिंग करणं, ती मागच्या सभापतींनी केली मुरुमचे काय ते.
नारायणगाव उपबाजारामध्ये आत्ताही अनेक गोष्टींची वानवा आहे, जसं संडास असेल, बाथरूम असेल किंवा इतर प्रसाधनच्या गोष्टी आहेत, तिथं तुम्ही खर्च करत नाही, मात्र जमीन घेण्यासाठी एवढा मोठा खर्च करता.
नाही नाही नाही, एकदम चुकीचं आहे थोरवे साहेब. आपण पाहिलं असेल आम्ही कोल्ड स्टोरेज ते जे आहे वॉटर प्युरिफायर ते केलेलं आहे. नवीन संडास सुलभ शौचालय सुद्धा बांधलेले आहेत, कॉन्क्रिटीकरण करतोय आणि जमीन खरेदीसाठी ना ते प्राईम आहे, हे बाकीचं सगळं चाललेलं आहे. आपण हे हॅलोजन लाईट्स बसवतोय. अजून जे कोणाचे तक्रार तरकारी त्याच्याप्रमाणे काय जे आहे, कुठे खड्डे असतील कुठे काय असेल ते केलेले आहे. आपण बघा नवीन शौचालय यावर्षीच केलेले आहे आणि सगळ्या मार्केटला, पाचही मार्केटला आपण वॉटर प्युरिफायर म्हणजे थंड पण होतं पाणी आणि चांगलं होतं, ते मोठ्या कॅपॅसिटीत बसवले आपण, 5-5 हजार लिटर काहीतरी तासाला येणार आहे.
माजी सभापती रघुनाथ लेंडे यांना सभापती पदावरून खाली करण्यासाठी तुम्ही 2 कोटी रुपये संचालकांना वाटले होते, असा एक आरोप आहे, किती तथ्य आहे?
नाही नाही, त्याचा काय हास्यास्पद आहे. त्यांनी त्यांच्या कारकीर्द त्यांनी मोठं काम केलं मुरमाचं आणि लोकांचा विश्वासघात केला, हे तालुक्याच्या जनतेला माहिती आहे. आमच्या भगिनी आशाताई वगैरे या लोकांचा सुद्धा आढळरावदादांचा विश्वासघात केला आणि तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा विश्वासघात केला त्यांच्या, आणि शासनाने त्यांच्यावर हे केलं म्हणून त्यांना हे करायला लागलं. त्यांनी मला सभापती केलं, रघुनाथ लेंडेच्या कृत्यामुळे मी सभापती केलं. मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांच्या कृत्यामुळे मी सभापती झालो. मला त्याला काय पैशाची काय जरूर आहे.
साहेब, 21 तारखेला जे आंदोलन होणार आहे तुम्ही त्याला कसं तोंड देणार?
मी आता तोंड देणार ना 10 वेळा. मी तुम्हाला खुलासा केलेला आहे. कुणी काही बोलायचं का आजपर्यंत माझ्या कारकिर्दीत एवढं बोललो नाही, मी सगळं केलं, जे जे काय होऊन दिलं सगळं केलं, पत्रकार सगळं केलं, कागदोपत्रात सुद्धा बोललो, ते होत राहणार, त्याला काही नाही. माझं सगळं कागदोपत्री आहे, त्याला परत परत मी आता उत्तर देणार नाही. This is last final पत्रकार परिषद सगळे.
त्यांच्यावर अब्रू नुकसानाचा दावा तुम्ही दाखल करणार का? कारण
आता मी सगळं खरं सांगतो प्रामाणिकपणे, मी सगळ्या बाईट पाहिलेल्या नाहीत, मी ते सगळ्या बाईट पाहणार.
ज्यामध्ये वैयक्तिक माझ्या आक्षेपार्ह असेल, हे असेल तर 100% मी आबरू नुकसान त्या बाबतीत करणार आहे.
काळे साहेब, तुम्ही म्हणता जागा पुरत नाही आणि आमदार सोनवणे म्हणाले की बुवा जागा उपलब्ध असताना, रिकामा पडल्या असताना जागा नवीन खरेदी.
अहो त्यांचा गैरसमज तेच सांगितलं, आत्ता मी 13 एकरचं थोरवे साहेबांनी विचारलं तेच सांगितलं, त्याचे लेआउट चालू आहे, त्याला ॲक्सेस नाही आहे, त्याचं पण पाहिजे, ती सुद्धा पाहिजे. ही 10 एकर घेतली तरी अजून जागा कमी पडणार आहे. इथं tomato market, धनामिती market, processing unit, cold storage, कांदा मार्केट, ती सुद्धा कमी पडणार आहे. हां,
साहेब, लेंडे साहेब सभापती असताना त्यांनी बनकर फाटा या ठिकाणी एक मार्केट भाड्याने जागा घेऊन मार्केट चालू केलं होतं. मात्र आपण सभापती झाल्यानंतर ते मार्केट मोडलं आणि ते मार्केट आता अद्याप चालू नाही, शेतकऱ्यांचं त्यामुळे नुकसान होत आहे असा एक आरोप आहे. त्याबाबत काय?
हे अत्यंत हास्यास्पद आहे. आपण विचारा, आपण माहिती घ्या. आता तुळशीराम शेठ बनकर फाट्यावरचे आहेत, आमचे जालिंदर शेठ आहेत, तिथल्या यांनी सुरू केलं, त्यांना जागा दिल्या आमच्या बाळासाहेब महाकाळपणीत. तिथे लोक ते व्यापारी आलेच नाही, कुणीच हे केलं नाही, स्वतः आम्हाला डिपॉझिट पाहिजे म्हणून गेले आणि सगळ्या प्रोसिडिंगला आहे. तसं मी नाही बंद पडलं, मला कशाला. असं आहे, कोणती चांगली गोष्ट जर माझ्या विरोधकांनी जरी असेल केली असेल तर चांगल्याला चांगलं म्हणणार मी पुढे नेलं जर शेतकऱ्यांचा फायदा होत होते.
त्यांनी डाळिंब मार्केट चालू केलं तर ते चालूच आहे.
ते चालू आहे ना. हा अगदी बरोबर धनेश्वर म्हणतात ते जे डाळी मार्केट चांगलं केलं होतं चालू आहे तर चालूच आहे. ते लोक धनेश्वरला विचारा, त्यांना विचारा, येणाऱ्या लोकांना तुम्ही शेतकऱ्यांचे बाईट घ्या, ज्यांनी जे आरती लायसन घेतले होते ना की काळे साहेबांनी तुम्हाला बंद केलं का तुम्ही बंद केलं का, का पैसे परत नेले, का चालू नाही, त्यांनाच विचारा, आपण त्यांची यादी देतो तुम्हाला. आणि धनेश्वर म्हटलं तसं डाळिंब मार्केट चांगले चांगलं आहे ना, ते चालू आहे.